रोहनाच्या बाबांनी
तर मित्रांनो, ही पद्धत तुमका माहितीच असतली. ही आगीच काढल्यानी या.
रोहनाच्या बाबांनी ते
ही मशागतीची एक पद्धत हा. कुणग्यात पतारो टाकून जाळून घेतात, कारण जमिनीची सुपीकता टिकून राहण्यासाठी ही अशी गोष्ट केली जाता. हे बघा, ह्या कुणग्यात तसाच केला. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आमच्या काजीत. काजी तर काय लागाक नाहीत, पण जरा फेरी मारून येतलो. तर मी आणि आई. आमची काजी तशी डोंगरातच आहेत.
मशीन घातलं, मशीन घातलं.
हा होय, सकाळचे आठ सव्वा आठ वाजल्यात आणि सूर्य अजून पण वातावरणात थोडं थंडपणा असा. रात्री मध्यरात्रीनंतर थंडी जाणवक सुरू होता, ती सकाळपर्यंत असता. ही अडे दिसतात, ही आमच्या मागे दिसतात ती आमच्या वाडीतली घरा. आणि हडे सगळं आमचं जंगल भागा. हाडे आमचे सगळ्यांची काजी आणि आंबे. हे बघा, सावकाश हा, टप दी टप दी कोयतो दी.
थांब असं रे, टप असं रे, टप असं रे.
इकडे या वाटाने येणं जाणं कमी असल्यामुळे हे वाटे जरा असे होत, म्हणजे फक्त हैसर फक्त उन्हाळ्यातच फक्त येणं जाणं असतं, कारण पावसाळ्यात इकडे आता तर काय करणतच नाही. नाहीतर पहिली चिबूड काकडं वगैरे काय ना काय अशी पावसाळी शेती वगैरे करत, पण आता इकडेच्या भागात इकडे काय करणत नाही. पावसात पडीकच असता इकडचं सगळं, त्यामुळे लोकांचं जाणं येणं पण खूप कमी असता. इकडेच झालेली आहे <laughs> येडे वाळी
अरे बाबा,
अशत.
आमच्या वाटच बरे नाही.
तर एक उतार उतारलो, आता परत दुसरं चढ चढायचो.
एक पण ना
हे बघा, ह्यो रस्तो केलेलो हा, ते शंभुवानीकडून थंयसून इलेलो हा रस्तो. ह्यो रस्तो सरळ आमच्या काजीत गेलेलो हा. जेव्हापासून ह्यो रस्तो झालो ना तेव्हापासून आमका बोंडू घराकडे घेऊन जावची लागणार नाही, कारण आमचा बोंडूवालो जो काही आता टेम्पो तो डायरेक्ट हयसर येता.
गेला
त्यामुळे एका ठिकाणी ढीग मारून ठेवले किंवा टप जरी हयसर उतरून ठेवले तरी बोंडूवालो घेऊन जातो. नाहीतर पहिला कसा होता, आम्ही आता या वाटेन जे येयलो ना
उतरूच
त्या वाटेन आमकां बोंडवाचे टप घेऊन जावचे लागत. नाही म्हटलं तरी पाच सहा वेळा तरी फेरी मारूचे लागतच बोंडू घेऊन जाऊ. आणि दमाक जा अक्षरशः, कारण चढ उतार असल्यामुळे आणि बोंडूचो टप जड असल्यामुळे ताप लागत अक्षरशः. पण आता जेव्हापासून रस्तो झालो तेव्हापासून एकदम जरा व्यवस्थित झालेला असा. काही काही ठिकाणी बोंडवाची गाडी सुरू झालेली आहेत. हे साड्या भागात ज्यांचे ज्यांचे काजी लागलेत ना त्यांच्याकडे बोंडवाची गाडी सुरू झालेली आहेत. पण आमच्याकडे अजून काही काजी लागाक नाही. ह्यो आता आता मुहूर्त दिसता काजींका.
ही आमचीच ना.
हडे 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 थडे खडे बघ खडे विसरले काय काजी.
तुका माहिती होती ना, मी कशी विचारता ह्या रेणुकच नाही. तिरपणी बघूया.
मागच्या वेळी तुम्ही बघितलेलात ना किती वाढलेलं आहे सर रान. मस्तपैकी आता स्वच्छ झाला, स्वच्छ झाला पण अजून मोर बघा बघा. आमच्याकडे ढवळशात ना पाण्याची व्यवस्था नसल्यामुळे म्हणजे लावलेली गारपा किंवा कलमा लावतो ना त्यांका शिपाक मिळणार नाही. पाणी आणूचं झाला तर एकतर व्हाळीचं ऑप्शन असता, पण व्हाळी तर सुकलेली असतात, त्यामुळे थंयसर पाणी मिळणार नाही. ते सगळे येताना घराकडसून मग आणूचं लागतं पाणी.
तर हो, पहिलेच जास्त थंडी दी. हळू रे, हाताक लागा. हे पायाक लागा.
हड्या हड्या
थांब रे. जाताना घेऊन येऊ आणि एक वाटेवर.
वाटेवर ठेवूया ना.
हो, जाताना नेऊ गावात.
गारपार वाळी चढली कशी.
हम्म. धावून खाता नाही काढला सगळे.
तर मित्रांनो ह्याच्यावर बोंडू दिसतात, हे बघा. आज पहिल्यांदाच ह्याच्यावर बोंडू दिसतात, पहिलीच काज आहे हे. इथे बघा चार फाका दिसतात. ही कलमी काज असल्यामुळे कलमाची लवकर लागता,
बघ लाकडा होई ठेवलं नाही.
बाकी जुने काजी असत ते इतक्यात लागायचे नाही. जेव्हा उन्हाळो कडक होतलो तेव्हा लागतली.
लाकडा हे साफ केली.
तर ही एकमेव काज दिसता ज्याच्यावर हे बोंडू दिसतो, चार बोंडू असत ते. तुमका झूम करून दाखवते.
हे बघ, खाऊन टाकले नी वागळाने.
हे बघा, हे आत्ता आत्ता लागाक सुरू झाली आहे. आई काजी गावले वाटतं चार.
हे लाकूड चालू ठेव.
हे बघा, हे मागच्या वेळी आम्ही लाकडं एकत्र करून ठेवलेलो बेनावळी गेलो तेव्हा. जी जी सुकी लाकडं आमका गावली काजीची ना, ती आम्ही अशी काही काही झाडांखाली, काही झाडांखाली एकत्र करून अशी ठेवलेली होती. ते बोंडू काढूक बघतोय पण ती काठी लहान पडाक लागली आणि सुकली आणि मोडली ती काठी.
बघी
गडकांडल्याशिवाय काढूक मिळायची नाही.
ती पण लागली.
मी तर आईक सांगा होतंय की नको जाऊया. आई तर कालपासून मागे लागलेली की जाऊया रे जाऊया रे काजीत, बघूया तरी. मी सांगते तिका लागले नसतले की आम्ही दोन आठवड्यापूर्वी बेनला तर काजीर फक सुद्धा नव्हता. पण आज इलो म्हणून आमका काजी तरी गावले. कळला की म्हणजे लागाक सुरू झालेले असत, त्यामुळे आता येऊ हरकत नाही.
पेचली ती पेचली ही बघ.
हो तीच का अजून तोडू होते बघ मागे ना, तोडूक बघू होते आणि सुकले त्याका रोटो लागलेलो वाटता.
हम्म. हम्म.
हे तेका भुसो काढल्याचं पण
हम्म.
मोडलो.
प्रत्येक काजीच्या मुळात लाकडं टाकली. त्या पायांना राहिले. किती वाजले?
नाही नाही म्हणता आमका इतके काजी गावले.
किती वाजले?
वाजले पावणे दहा.
म्हणजे?
काजी आणि लाकडा घेऊन आम्ही जातो घराक. व्हिडिओ जर आवडले असतात तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत.